नमस्कार सगळ्या भावा बहिणींका. हे बघा, आम्ही मिरची भिजत घातलं लाल, ही कोथिंबीर आणि हे बघा हे खोबरा, नारळ किसलो आणि ही बघा लसूण, ही लसूण आहे. आणि बघा कांदो, एक कांदो घेतलो आणि त्या ह्या वाटप करायचा आणि माशाची आमटी करायची. लिंबू पिळतो माशांका, मासे आणलो ते साफ करून घेतलो. लिंबू पिळला ना काय माशा मस्त टेस्ट येता. आणि हे बघा रवो घेतलो बारीक आणि मसालो असं घेतलं बघा. हे बघा मी मासे घेतलो, हे असे मासे घेतलो म्हणजे माशांचे डोकी घेतलो. आणि हे बघा या असा वाटाप करून घेतलो या. हे बघा आणि ही बघा ही कोकमा, कोकमा मी धुवून घेतले. आणि हे बघा अशी टाकायची आपण. आणि मासे पण आम्ही धुवून घेतलेले आहेत. आणि आमची मालवणी पद्धतीतले आमटी फोडणीत नाही घालायची, असं करून घ्यायचं. हे बघा एक असं मग त्याचे वाटाप त्याका लावून घ्यायचा. आणि हे बघा कसे आम्ही मासे घातलो बघा. आणि आता आम्ही गॅसवर ठेवूया. घाली म्हणजे दोन टाइम करूक नको, दोन टाइम असे होत, एकदा करायचं आणि दोनदा खायचा. मासे घातले कसे ते सांगा कमेंट करून. आणि मालवणी आमची आमटी बघा, मासे सार सार म्हणतात, आमटी म्हणतात, मालवणी मालवणी पद्धतीचा. तुमका कोणाक आवडत असाल तर यावा माशाची आमटी खाव. आता बुधवार. हे बघा बघा आमची माशाची आमटी कशी शिजता ती बघा मालवणी पद्धतीत बघा. आणि हे बघा, हे मासे आता मी भाजले, ते असे आम्ही ताटात आता काढून घेऊया. या माशांचं नाव काय माहिती आहे? कोकरी. एका कोकरी म्हणतात आमच्याकडे. हे बघा कसे मस्तपैकी. हे बघा खरपूस कसे भाजले ते बघा. आणि आमटी माशाची भाजलेले मासे आणि आमटी कशी आली तुमका कमेंटमध्ये सांगा तुमका नक्की. तुमची कमेंटची मी वाट बघतो. बघा मालवणी पद्धतीत आम्ही केलं. बघा किती मस्त कोकमा बिकमा घालून मस्त एक लसूण घालून बघा आमटी कशी कलर दिले ना ती बघा, लाल मिरचीची. अशी आमच्याकडे मालवणात आमटी करतात बघा माशाची. अशी कोण कोण करता ती आमका कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि आमची रेसिपी कशी वाटली ती बघा आणि कमेंट करून सांगा. आणि जेवूक येवा आमच्याकडे, नाही तर म्हणशात जेवूक नाही बोलवलास, जेवूक येवा. आणि थंडी बिंडी कोणाकडे लागता? थंडी बाबाकडे भरपूर हा, तुमच्याकडे कोणाकडे लागता तर मग सांगा. आता 1-1.5 वाजलो बघा, आम्ही ह्या जेवण बनवतो तरी आमका थंडी लागता अजून हा, 1:30 वाजलो तरी. हवा सुटली या बाहेर आणि थंडीचं काय प्रमाण जास्त. म्हाताऱ्या बिताऱ्यांनी आपले स्वेटर बिटर घालून राहा, थंडीची काळजी घ्यावा आपली. चला बाय.